मग स्ट्रेस घेताय? फक्त टेन्शन चालू आहे आयुष्यामध्ये. कामाचा स्ट्रेस, लोनचा स्ट्रेस, घरच्यांचा स्ट्रेस, बॉयफ्रेंडचा स्ट्रेस, सगळा स्ट्रेस चालू आहे तुमच्याकडे. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे का? नाही आहे. टेन्शन घेऊ नका. तुम्हाला मी आज 3 गोष्टी सांगणार आहे. म्हणजे माझा अनुभव, मला त्या खरंच तुमच्या लाईफमध्ये जर तुम्ही त्याला इन्व्हॉल्व केलं तर तुम्हाला थोडंफार तरी त्याचा फरक पडेल किंवा थोडंफार तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही काय कितीतरी लोन घेतलं असेल किंवा तुमचं काही जॉब सुरू असेल, फायनान्शियल गोष्टीमध्ये तुम्ही अक्षरशः गोंधळले आहात, पैसे सेव्ह होत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं हे सगळ्यांच्याच लाईफमध्ये, हे काही वेगळं काही नाही तुम्ही करत, सगळीकडे तोच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. पण त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे सुखी संसाराचे तुम्हाला 3 मंत्र देणार आहे मी आज. त्यातलं पहिलं, तुमच्या बायकोला खुश ठेवा. छोटं मोठं शॉपिंग करणं किंवा तिच्यासोबत टाइम स्पेंड करणं, तिला आदर देणं, तिला घालून पाडून अजिबात बोलायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तिला छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करा. तिने एखादी भाजी चांगली केली तर नक्की कौतुक करा. एखादी भाजी खराब झाल्यावर तुम्ही कसं तोंडवर करून सांगता, ह्याच्यात मीठ कमी किंवा ही तिखट झाली आहे असं बोलता ना, ज्यावेळेस भाजी चांगली झाली असेल ना त्यावेळेस तुम्ही बोलत जा की हां, ही भाजी चांगली झाली बरं. तिला कधीतरी जास्त नाही पण छोट्या मोठ्या ठिकाणी तरी फिरायला न्या, म्हणजे त्यामुळे ती ना फ्रेश राहील. तुमचे जर तुमच्यासोबत आईवडील राहत असतील तर त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करा. त्यांचं आधीमधी जे काही म्हणणं आहे ते थोडंफार ऐकून घेत जा, त्यांना वेळ देत जा. कारण लहान मुलं आणि म्हातारी माणसं ही सेमच आहेत, बरोबर ना? दुसरं, तुमचं जे काही लोन चालू आहे, तुमचं काही तुम्ही पैसे कुठून तरी उसने घेतलेले आहेत किंवा तुम्ही नवीन घर घेताय त्याच्यासाठी जे काही तुम्ही लोन काढले त्याचे हप्ते भरताय, गाडीचे हप्ते भरताय, हे ते सगळं मान्य आहे. पण तुम्ही जेवढी तुम्हाला सेव्हिंग करता येईल ना, मग ते दागिने असू दे, म्युच्युअल फंड असू दे, RD असू दे, FD असू दे किंवा गोल्ड कॉईन घेणं असू दे, काही असू दे, सेव्हिंग करत राहा. त्याच्यामुळे काय होतं माहिती, तुमचे जे काही पुढचे प्लॅन आहेत किंवा फ्युचरमध्ये तुम्ही एक रिलॅक्स फील करता की हां, आता मी थोडा रिलॅक्स आहे, माझे पैसे सेव्ह झालेले आहेत. ते भले 50,000 असू दे, 10 लाख असू दे, कितीही असू दे, पण पैसे सतत सेव्ह करत राहा. तुम्हाला माहिती जॉब कधी जाऊ शकतो, कुठलाही असू दे, IT असू दे, कुठलाही असू दे, जॉब कधीही जाऊ शकतो. त्याच्यामुळे सेव्हिंग करत राहा, पटतंय? आणि तिसरं, तुमच्या आजूबाजूला एक छान फ्रेंड सर्कल करा की जे तुम्हाला फक्त मोटिवेट करेल, तुमच्या पॉझिटिव्ह पॉईंटला पुढे नेईल, तुम्ही जे काही करत असाल त्याला ते प्रोत्साहन देतील. एक छान फ्रेंड सर्कल तुमच्यासोबत असला, त्यांच्यासोबत थोडंफार फिरायला गेलं, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केल्यावरती तुम्हाला छान वाटतं, आनंद वाटतो आणि जे काही निगेटिव्ह लोक आहे ना त्यांच्यासोबत अजिबात पॅचअप नाही करायचं. म्हणजे त्यांना तुमच्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्वच नाही करायचं. मोजके असू द्या, 4-5 फॅमिली जे तुम्हाला समजून घेताय, तुम्ही कुठं बाहेर गेला, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मॅनेज करताय, जास्त खर्च नाही करते, खर्चात टाकत नाहीये, छोट्या छोट्या गोष्टी ते सुद्धा ॲग्री करताय, तुम्ही सुद्धा ॲग्री करता त्यांच्या गोष्टी. असा फ्रेंड सर्कल क्रिएट करा ज्याने तुम्हाला फक्त आनंद मिळेल, दुःख नाही, टेन्शन नाही किंवा हां तिने हा ड्रेस घातला होता किंवा तिने ही साडी घातली होती, माझी खूप साधी साडी. तुम्ही जसे आहात ना तसं त्यांनी एक्सेप्ट केलं पाहिजे. तुमच्या ज्या काही फायनान्शियल गोष्टी आहेत, तुमच्या दिसण्यावरती, तुमच्या फायनान्शियल प्रॉब्लेमवरती, तुमच्या घरातल्या गोष्टींवरती ते तुम्हाला बोलले नाही पाहिजे किंवा त्याचा इम्पॅक्ट नाही झाला पाहिजे. नाही पटतंय? त्यामुळे असं फ्रेंड सर्कल तयार करा. सगळ्यात आधी बायकोला खुश ठेवायचं आणि बायकोनी नवऱ्याला खुश ठेवायचं. दुसरी गोष्ट, इन्व्हेस्टमेंट वाढवा. त्यामुळे तुम्हाला खूप छान वाटतं, रिलीफ वाटतं, हां चला पैसे सेव्ह होत आहे, पैसे सेव्ह होत आहे. तिसरं, चांगला फ्रेंड सर्कल तयार करा. ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी ना तुमच्या आरोग्यावरती छान इम्पॅक्ट करताय. म्हणजे तुम्ही चांगलं जगताय, तुम्हाला त्रास होत नाहीये, तुमचं जे काही डेली रुटीन आहे ना त्यामध्ये तुम्ही हॅपी आहात. ह्या तीन गोष्टींमुळे हे सगळं साध्य होणार आहे. त्याच्यामुळे ह्या तीन गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या. कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.